ह्या दिवसांमध्ये खूप सारी पुस्तकं वाचली. काही पुस्तके आपल्या लक्षात राहतात, काही लक्षात राहत नाही. तर काही पुस्तकं तुम्हाला अगदी तुमच्या अंतःकरणाला हलवून जातात. आणि असंच एक पुस्तक आहे, एक भाकरी तीन चुली. हे पुस्तक Deva Zinjad सरांचं आहे. चारशे चौतीस पानांचं हे पुस्तक आहे आणि मी हे पुस्तक एका दिवसात वाचून काढलं. संध्याकाळी जेवल्यानंतर मी वाचायला सुरुवात केली. रात्री दोन अडीचपर्यंत मी वाचत होते, वाचत होते, रडत होते. मला म्हणजे भावनाच मला अशा थांबवता येत नव्हत्या की त्यातली जी मेन आहे पार्ट आहे त्यातलं पारू, तिच्या आयुष्यामध्ये तिने ज्या अडचणी सहन केल्या त्या वाचता वाचता म्हणजे as a ladies, as a woman म्हणजे मन अगदी हेलावून गेलं. कारण माझ्या मुलीसुद्धा एक मोठी चौदा वर्षाची आहे, लहान सहा वर्षाची आहे आणि पारूचं पण वय तेवढंच लहान होतं. तर तिने कसं सहन केलं असेल. आणि पारूच्या रूपातच माझ्या दोन पोरी माझ्या डोळ्यासमोर येत होत्या. आणि अतिशय वाईट वाटत होतं की महिलांबरोबर जे अत्याचार होतात किंवा जे काही चाललंय, म्हणजे आताही आपण पाहतोय की ह्या एकविसाव्या शतकामध्ये सुद्धा आता वैष्णवी हगवणीसारखं एक प्रकरण झालं तर आपण असं म्हणू शकत नाही की आधी असे काही महिलांना अत्याचार होत होते आणि आत्ता होत नाही, तर आत्ताही तेच चाललेलं आहे. पण आत्ता ह्या सोशल मीडियामुळे ह्या प्रकरण आपल्यासमोर येतात. पण अशा अनेक पारू आहेत की ज्यांचं आपल्यापर्यंत हाल, त्यांना झालेला कष्ट, त्यांना समाजाने दिलेल्या वेदना ह्या आपल्यापर्यंत पोचलेल्या नाही आहेत. पण एक भाकर तीन चुली ही पारूजी ह्या ह्याची नायिका आहे, ती ह्याच्यामध्ये आपल्याला खूप काही शिकवून जाते. आयुष्यात खूप अडचणी तुमच्या समोर येतील, पण लढायचं, रडायचं नाही. तर लढायचं कसं हे सांगणारी म्हणजे ही कादंबरी आहे. ह्या कादंबरीला पंधरा राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेले आहेत आणि अकरा हजार प्रती याच्या आतापर्यंत विक्री झालेल्या आहेत. अशी ही रेकॉर्ड ब्रेक करणारी कादंबरी वाचण्यासाठी ही खूप सुंदर आहे आणि खूप काही शिकवणारी आहे. एक महिला म्हणून तर मी एवढी कनेक्ट झाले ह्या कादंबरीशी की खूप काही, म्हणजे पारूने जे तिचे हाल झाले तिच्या आयुष्यामध्ये, म्हणजे एक भाकर तीन चुली, तिला एका भाकरसाठी तीन चुली मांडाव्या लागल्या, तिला तीन लग्न करावी लागली आणि तरीही समाजासाठी तिने निडरपणे लढली, उभी राहिली. ते किती महत्वाचं आहे हे आपल्याला आता कळतच आहे. तर अशी ही कादंबरी एक भाकर तीन चुली प्रत्येकाने वाचावी अशीच आहे, कारण खूप काही शिकवते. आयुष्यात रडायचं नाही तर लढायचं कसं आणि स्वतःसाठी खंबीर उभं राहायचं कसं हे आपल्याला ही एक भाकर तीन चुली शिकवते.